जान्हवी म्हणजे मी तिला जवळून ओळखतो, कारण ती त्या माझा आणि तिच्या लग्नाला 11 वर्ष आली. या याच्यामध्ये मला कधी वाटत नाही की ती अशी वागली आहे. जाताना तिची स्ट्रॅटेजी काय होती ती वेगळीच होती. म्हणजे तिने ते प्लॅन केले होते जे मला माहिती होते. मी तिला विचारले, कारण जेव्हा बिग बॉससाठी जेव्हा तिला कॉल आला तेव्हा तिने मला विचारलं की मी काय करू. म्हणलं काय करू म्हणजे तुझं डिसिजन आहे, तुझं करिअर आहे, तुला काय योग्य वाटेल तू कर. तुला वाटतंय बिग बॉसमध्ये जाणं योग्य आहे तर जा. बिग बॉसमध्ये तिला आधीच्या सीझनसाठी पण विचारलं गेलं होतं, तेव्हा पण ती सिरियल चालू होती.
हं, हं.
तेव्हा तिने मला विचारलं डॅडा काय करू. म्हणलं बघ तुझी मर्जी, तुला वाटतं जायचं आहे तू जा, नाही जायचं मग बघ 3 महिने मला राहावं लागेल. मग तुम्ही लोक, मला काही प्रॉब्लेम नाही. काळूबाई जेव्हा सिरियल तुझी होती तेव्हा तू एक एक महिना दीड दीड महिना घरी नसायची, तेव्हा पण मी ईशानला सांभाळायचो. कारण माझा मुलगा माझ्याकडे अगदी वर्षाचा 2 वर्ष असेल, 2 वर्षाचा, तेव्हापासून तो माझ्याबरोबर आहे. जान्हवीने खूप स्ट्रगल केले त्यावेळेला पण ती जेव्हा 4-4 दिवस 5-5 दिवस शूटिंगला जायची तेव्हापासून मी त्याला सांभाळते आणि त्याचा माझा बॉन्डिंग एवढा मस्त झाला आहे. म्हणजे जान्हवी अगदी 3 महिने काय 6 महिने जरी गेली तर त्याला काही प्रॉब्लेम होणार नाही, कारण तेवढी ती माझ्यावरती विश्वास सुद्धा ठेवू असते. दुसरी गोष्ट, आत्ता जे चाललंय ना त्याच्यावरती लोक जे बोलतायत ते मला पटत नाही आहे. कारण की ती मला जाताना बोलून गेली होती की कंटेस्टंट जे माहिती पडले, जे जे कंटेस्टंट तिकडे होते, म्हणजे आम्ही सगळे डिक्लेअर नव्हते, तसे वर्षाताई माहिती होत्या, परत पॅडी कांबळे माहिती नव्हती मे बी, मला वाटतं अभिजित सावंत माहिती होता, अंकिता माहिती होती, परत वैभव तिचा चांगला मित्र आहे तेव्हा काळूबाई सिरियलपासून, तेव्हा ती वैभवचं नाव तिला माहिती होता.
हं.
1-2 नावं अजून बाकी माहिती होतं. सूरज माहिती होता, कारण सूरजबद्दल ती व्हिडिओज तिने बघितलेले. तिला सूरजबद्दल हा खूप गरीब मुलगा आहे, खूप चांगला मुलगा आहे, हा व्हिडिओ करतोय, म्हणजे त्याच्याबद्दल काही वल्गर व्हिडिओ पण व्हायरल झालेले यूट्यूबवरती, जे लोक बोलतात आम्ही तर बघितलं नाही, त्याच्याबद्दल लोकांनी ट्रोल पण केला होता.
हं.
तर बोल जे वाईट दिसतं तर लगेच लोक ट्रोल करतात, चांगलं कोण नाही बोलत, चांगलं कोण नाही बोलत.
बरोबर. हं.
सूरजनी जेव्हा ते व्हिडिओ टाकलेले तेव्हा लोक त्याला बोलायला लागले, किती लोक त्याला हे करत होते. तेव्हा जान्हवी बोलली हा मुलगा चांगला आहे, कारण कंटेंट सगळेच करतायत, सोशली सगळे करतायत, पण जे स्वतःचे कंटेंट आणतायत ना ती महत्वाचं आहे. बाकीचे लोक काय करतात, ह्याचा घेऊन डायरेक्ट कॉपी पेस्ट म्हणून स्वतः हे करतायत. त्यामुळे तिला सगळं माहिती होतं. ती फक्त एवढंच बोलत की मी काय करीन, मी जर आतमध्ये गेली तर सगळ्यात पहिले मजबूत टीम, अशी टीम तयार होती, मजबूत प्लेअर कोण आहेत त्यांच्याकडे पहिले बघीन, नंतर बघीन वीक कोण आहेत, कारण तिकडे गेल्यावरती मला सगळ्यांशीच भांडायचं आहे, भांडायचंच आहे.
हं, हं, हं.
तिकडे मी कोणावर चांगलं राहून मला काही भेटणार नाही आहे, कारण सगळे तिकडे.
हं, हं, हं.
आज माझा वैभव जरी चांगला मित्र असला, एक दिवस येईल की वैभवच्या आगीच पण मला उभं राहावं लागेल. कारण का ते तो पार्टच तो आहे की तुम्ही भांडा आणि तो कप घेऊन जा.
बरोबर.
तर तुम्हाला ट्रॉफी दिली आहे, कशाला दिले, भांडायसाठीच दिले, चांगलं बनून तुम्हाला ट्रॉफी नाही मिळणार तिकडे.
हं, हं.
पण मी तिला बोललो तू काही कर, वर्षाताई आहेत, जे जे मोठे मोठे व्यक्ती त्यांचं, मी कोणाला काही बोलणार नाही. रागाच्या भरात मी काही बोलून जरी गेली सगळ्यात पहिले माफी मागेन.
आणि त्यांना सांगेन की हे तुम्ही तेवढ्यापुरतीच घ्या, माझ्याकडनं चूक झाली असेल तर मला माफ करा. तसंच वर्षाताईंच्या बाबतीत तेच झालं. आणि मुद्दाम ती बोलली की मी जाईन आतमध्ये, मला वाटलं हा कंटेस्टंट वीक चाललाय, मी त्याला चिडीन, तू वीक नकोस, तू माझी भांड, तुझा फुटेज स्वतः, ती फुटेज बोलतो ना, तिला फुटेजची गरज नाही आहे, ती लोकांना फुटेज देते. सूरजला ती बोलली, मनापासून नाही बोलली, तिला माहिती आहे की मी सूरजला बोलली तर अख्खा महाराष्ट्र पेटेल, ती सूरजला बोलली. त्या सूरजची चुकी होती की नव्हती लोकांनी बघितली नाही. जान्हवी बोलली ना, विषय संपला. तो मुलगा गरीब आहे, तू त्याला अशी का बोललीस? सगळे पेटले की नाही हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. नंतर त्यांनी वर्षाताईंना बोलली, वर्षाताईंची मुद्दाम तिने खोड काढली झोपेच्या वेळी, ती पण ती बोलली मी मुद्दाम केलं.
हं, हं.
पॅडी दादा तिला समजावलं, ते चूक करतेस, चुकीचं करतेस, यातून तुला खूप भारी पडेल. ती बोलली ना की मी केलंय, मला ते मुद्दाम कर, कारण मला वर्षाताईंना जी लोकं बोलतायत, ही जी निकी बोलते की वर्षाताई फक्त माझ्यामुळे आहेत, तुझ्यामुळे नाहीत, वर्षाताई आहेत हे दाखवायला त्यांनी केलंय की ती कोण वर्षाताई कोण सगळ्यांबरोबर भांडू शकते, गरजेचं नाही की तुझ्यावर भांडणार ती. समोरचा व्यक्ती कसा आहे, आजपर्यंत लोकांना काय दिसलंय, वर्षाताईंचं निकीचं होतंय बस, ते दोघं जण एकमेकांशी भांडतायत, वर्षाताई स्वतःचं काही आहेच नाही बघायला गेलं तर. पण तसे नाहीत ना.
हं, हं, हं.
2 दिवसापूर्वी जेव्हा वर्षाताईंनी हे टास्क केलं त्यात त्यांनी त्यांचं दाखवलं की ना की मी आहे, मी नाही असं नाही आहे.
बरोबर. हं, हं, हं.
पॅडी दादाला ती जे बोलली खूप चुकीचं बोलली, मला तर पर्सनली पटलंच नाही आहे. ज्या वेळेला मी स्टेटमेंट दिली की तुम्ही जान्हवीला बोलताय, मी ॲग्री करतो, ती खूप चुकीचं वागली, पण तुम्ही एवढं पण नका करू ना, अगदी आम्हाला ट्रोल करताय, माझ्या मुलाला ट्रोल करताय, वाटेल ते बोलताय, तेवढं नका करू. तुम्ही बोला, तुम्हाला हक्क आहे बोलायचा, तुम्हाला वाटतं ती चुकली आहे, शिव्या घाला, पण शिव्या घालायची पद्धत असते, अशी अगदीच घाण बोलताय, अगदीच घाण बोलताय, ते जरा चुकीचं आहे.
बरोबर.
आत्ता जान्हवी जे मला सांगून गेली, मला तर तेच वाटतं की ती उगाच सगळ्यांना हिरो बनवायला गेली आणि स्वतः विलन बनली, मला तेच दिसते, बाकी तर काय मला माहीत नाही.
बरोबर.
कारण तिचा असं वैयक्तिक मत होतं की जर मी जिंकेन तर लोक बोलले ना पाहिजे की अरे ते कंटेस्टंट सगळे शांत होते, जान्हवी आली, भांडणं केली आणि ट्रॉफी घेऊन गेली, असं नको आहे. मी सगळ्यांना बोलेन तुम्ही भांडा माझ्याशी, तुमच्या मनात जे आहे ते मला वाईट बोला, तुम्हाला जे वाटेल ते बोला, पण ती बोलायला गेली एक आणि झालं एक, त्या तोंडातून निघालं, पण शेवटी ती माफी मागत होती. आणि राहिली गोष्ट त्याची शिक्षा पण तिला मिळाली. मला वाटतं जेलचं उद्घाटन तिच्याकडनंच करून घेतलंय, तो जेल तिच्याकडेच बनला होता. म्हणजे प्रत्येक गोष्टीचे म्हणजे कंटेस्टंटला कसं हाईप करायचं, महाराष्ट्र जनतेला पूर्ण हाईप केला, प्लस ॲक्टर्स जे मोठे मोठे ॲक्टर्स आहेत त्या सगळ्यांना पण जागा केली त्यांनी.
आत्ताच्या याला सोशल मीडियाला जेवढे तिच्याबद्दल बोलतायत, म्हणजे त्यांनी तिच्यावर कधी काम केलंच नाहीये. त्या लोकांना पर्सनली जान्हवी माहीत नाही कोण आहे आणि कशी आहे. ज्यांनी ज्यांनी तिच्यावर कामं केलेत ना त्यांना विचारा. माझ्यापेक्षा म्हणजे 11 वर्षामध्ये मला वाटतं 5-6 वर्ष ती घरात होती. त्यानंतर म्हणजे ईशान झाल्यानंतर तिने हे क्षेत्र निवडले. म्हणजे आधीपासून ती नव्हती, होती पण डान्सर. तिने खूप मोठा स्ट्रगल केलाय. ती काय सहजासहजी भेटलेलं नाही तिला. त्यामुळे तिला माहिती आहे ना की मी काय कमवलंय. तर ती गमवायची बाळी जेव्हा येईल तर तिला समजेल की मी काय गमवलंय. तिने कमवलंय, तिने ती स्वतः परत ते मॅनेज करून पुढे आणेल ना.
बरोबर.
लोकांनी तिच्याबद्दल काय काय बोलले मला माहिती आहे, तिला अजून नाही माहिती. ती जेव्हा येईल, ती बघेल, तेव्हा तिला शॉक होईल की हे काय झालं करून, मी काय करायला गेली आणि काय झालं माझ्याकडून. आता बघूया. आता ती रितेश देशमुखांनी जेव्हा शिक्षा दिली तेव्हापासून लोकांना चेहरा चांगला दिसतोय, पण तो चांगला दिसून फायदा नाही. लोक म्हणतात ती ऍक्टिंग करते, तिला भीती वाटते म्हणून ती करते. मे बी त्याचं प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत, प्रत्येकजण प्रत्येकाबद्दल बोलू शकतो. मला वाटतं माझी बायको चांगली आहे, तिने जे शब्द वापरले चुकीचे वापरले, तसे तिला वापरायला नको हवे होते.